तर आता खऱ्या अर्थाने लाडक्या बहिणींवर संक्रांत ओढवलेली आहेत. एकूण 2 कोटी 47 लाख महिला लाडक्या बहीण योजनेसाठी पात्र ठरलेल्या होत्या. 60 लाख महिला अपात्र होण्याची शक्यता आहे. सर्वात मोठी घोषणा करण्यात आलेली आहे. लाडक्या बहिणींमधून आता काही लाडक्या बहिणी या बाद ठरणार आहेत. त्यातले त्यात त्यांचे पैसे परत घेण्याची सुद्धा बोलणं झालेलं आहे. तर नेमकं प्रकरण काय आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. कोणत्या महिलांना घाबरायचं कारण नाही आणि कोणत्या महिलांनी धास्ती घेतली पाहिजे परंतु कमी प्रमाणात, ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बोलणार आहोत. त्या अगोदर जर तुम्ही चॅनल नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मराठी माणसाला नक्की सपोर्ट करा. तर लक्षात घ्या, लाडक्या बहीण योजनेसाठी त्या महिलांनी आपले अर्ज योग्यरित्या भरलेले आहेत, योग्यरित्या माहिती दिलेली आहे, त्या महिलांनी घाबरायचं काम नाही. परंतु त्यातले काही महिलांनी घाबरणं गरजेचं आहे, कारण की अशाही काही महिला आहेत ज्यांनी निकषांच्या बाहेर जाऊन लाडक्या बहीण योजनेचा लाभ घेतलेला आहे. अशा तब्बल 60 लाख महिलांचे अर्ज आता बाद होणार आहेत. त्यांना इथून पुढे एक रुपयाही मिळणार नाही. तर नेमकं काय होणार ते बघूया. मला आता आपल्या तिजोरीवरला ताण जाणवू लागलेला आहे. या लाडक्या बहीण योजनेमुळे शेतकऱ्यांबद्दलही जराशी भावना कमी प्रमाणात झालेली आहेत. कर्जमाफीचा मुद्दा तर दूरदूरपर्यंत गेलेला आहे. त्यातच आता लाडक्या बहिणी कशा पद्धतीने बाद होणार येतील याचा प्रयत्न सरकारच्या माध्यमातून आता जोरदार पद्धतीने सुरू झालेला आहे. सरकार आता निकषांची चौकून चौकशी करणार. त्यात छगन भुजबळांनी म्हटलेलं आहे, आता जे मागे गेलं ते जाऊ द्या, परंतु काही नेते असं म्हणतायत की जे लाडक्या बहिणींना, अपात्र लाडक्या बहिणींना पैसे मिळालेले आहेत ते सुद्धा आम्ही परत घेण्याचा प्रयत्न करू. परंतु सध्या तरी असं होताना दिसणार नाही. लाडक्या बहिणींना अद्यापपर्यंत अपात्र असूनही पैसे मिळालेले असतील तर त्यांचे पैसे कोणीही घेऊ शकत नाही. एकदा अकाउंटवर गेलेले पैसे परत घेता येत नाही. यावरून कोर्टातसुद्धा महिला जाऊ शकतात, कारण की हा निर्णय सरकारने स्वतः घ्यायला लागत होता. सरकारने त्याबाबत चौकशी करायला लागत होती. सरकार असं कसं पैसे टाकू शकतं, याबाबत सरकारच गोत्यात येऊ शकतं. त्यामुळे आतापर्यंत मिळालेल्या लाडक्या बहिणींना जे काही पैसे मिळालेले असतील ते काही परत घेतले जाणार नाही, परंतु येथून पुढे ज्या अपात्र ठरणार आहेत त्यांना तर पैसे मिळणार नाहीत. आता अपात्रतेचे कारणं परत एकदा ऐका. ही महत्त्वाची अट म्हणजे ज्या महिलांचे कुटुंबाचे 2.5 लाखांपेक्षा जास्त उत्पन्न आहे त्या महिला तर प्रथमतः अपात्र आहेत. त्यानंतर ट्रॅक्टर वगळता ज्यांच्याकडे दुसरं चारचाकी वाहन आहे त्या महिलासुद्धा अपात्र आहेत. ज्या महिलांचे सदस्य आयकर भरतो त्या महिलासुद्धा अपात्र आहेत. त्याच्यानंतर एखाद्या घरातील जर का एखादा सदस्य सरकारी सेवेत असेल, सरकारी नोकरीला असेल तर तीसुद्धा महिला अपात्र आहेत. त्यानंतर कुटुंबातील सदस्य जर का आमदार खासदार असल्यास तीसुद्धा महिला अपात्र आहेत. ज्या महिलांची कुटुंबाची जमीन 5 एकरपेक्षा जास्त आहे त्या महिलासुद्धा या योजनेसाठी अपात्र आहेत. तर लक्षात घ्या, हे सर्व निकष लागू केल्यानंतर एकूण 60 लाख महिला या योजनेतून बाहेर पडत आहेत. म्हणजे 60 लाख महिलांचे पैसे यापुढे बंद होणार आहेत आणि हे निकष लागूच होणार आहेत. याबाबत कसून चौकशी आता सुरू झालेली आहे.
छगन भुजबळसारखे नेते म्हणत आहेत की ज्या महिलांचे इथून मागे पैसे दिलेले होते त्यांचे पैसे काय आम्ही परत घेणार नाही. परंतु काही महत्त्वाचे नेते पैसे परत घेण्याची सुद्धा मांग करत आहे. परंतु मी दिलेल्या तुम्हाला माहितीनुसार पैसे कोणत्याही महिलेचे परत घेतले जाणार नाही. परंतु आपणही एक गोष्ट ध्यानात घेणं गरजेचे आहे, निवडणुकीच्या अगोदर कोणत्याही महिलेचे पैसे बाद केले नाही, कोणत्याही महिलेची कसून चौकशीसुद्धा झाली नाही. परंतु जशी निवडणूक झाली तशी महिलांच्या निकषांबाबत चौकशी सुरू झाली आणि लाडकी बहीण योजनेतून महिला वगळायचं काम चालू झालं. आता एकूण 60 लाख महिलांच्या खात्यावर पैसे येणं बंद होईल. ही फक्त चौकशीपर्यंतची यादी समोर आलेली आहे. त्यानंतर आणखीनही चौकशी झाली तर पुन्हा यातून आणखीन महिला या अपात्र होताना आपल्याला दिसणार आहेत. हेही बरोबरच आहे, कारण की सरकारच्या तिजोरीवर म्हणजेच महाराष्ट्र सरकारवर आता ताण आलेला आहे, आर्थिक संकट वाढलेलं आहे. ते त्यात येणाऱ्या नवीन सरकारने 2100 रुपये देण्याचं सुद्धा कबूल केलेलं आहे आणि मार्च आणि एप्रिलनंतर तुम्हाला 2100 रुपये चालू होणार आहेत. परंतु ते 2100 रुपये आता या 60 लाख महिलांना जे मिळत होते त्यातूनच तुम्हाला पुढचे जे काही 600 रुपये वाढून मिळणार आहेत ते मिळत राहतील. त्यामुळे सरकारचा प्लॅनच असा आहे, 2100 रुपये देऊ परंतु आम्ही या पद्धतीने देऊ. काही महिलांना एक रुपयाही नाही आणि काही महिलांना 2100 रुपये. आता खरं सांगायचं झालं तर 2100 रुपये प्रत्येक महिलेला मार्च आणि एप्रिल महिन्यानंतर भेटण्यास सुरुवात होणारच आहेत. ही काळ्या दगडावरची पांढरी रेख आहेत. आणि एक महत्त्वाचं आणखीन सांगायचं राहिलं की काही महिला या योजनेतून अपात्र ठरणार आहेत. ज्या महिला अपात्रांची संख्या असेल ती 60 ते 70 लाख या दरम्यान असणार आहेत. त्या महिलांना आता येथून पुढे एक रुपयासुद्धा मिळणार नाहीत. या महत्त्वपूर्ण दोन बाबी तुमच्यापर्यंत पोहोचवायच्या होत्या. आणखीनही काही अपडेट आली महत्त्वपूर्ण असली तर नक्की तुमच्यापर्यंत पोहोचवली जाईल. त्यासाठी तुम्हाला एकच काम करायचं आहे, आपल्या मराठी माणसाला सपोर्ट करायचा आहे, आपल्या मराठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचं आहे. लवकरच एक नवीन आणि महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन मी तुमच्यासमोर येईलच. तोपर्यंत तरी धन्यवाद.